नरेंद्र मोदींनी काल तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. मोदींसोबतच 72 मंत्र्यांचाही शपथविधी सोहळा पार पडला. पहिल्यांदाच निवडून आलेले पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ हे देखील मंत्री झाले. अनेक वर्षानंतर पुणे शहराला मंत्रिपद मिळाल्याने महायुतीत आनंदाचे वातावरण होतं. मात्र बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मोहोळ यांच्यावर मंत्रिपदावरून खोचक टीका केली. मंत्रिपद मिळालं चांगली गोष्ट आहे, मात्र त्याचा फायदा कंत्राटदारांना न होता सामान्य लोकांना व्हावा असं त्या म्हणाल्या आणि यावरूनच सुप्रिया सुळे आणि मोहोळ यांच्यात चांगलीच जुंपली आहे. आधी सुप्रिया सुळे काय म्हणाल्या पाहुयात.
शुभेच्छा देते. मंत्रीपद मिळालंय पुण्याला, त्याचा आम्हाला आनंद आहे, पण त्याचा उपयोग कॉन्ट्रॅक्टरला न होता पुणेकरांना व्हावा एवढीच अपेक्षा आहे. नाही का? नाही, हेडलाईन नाही, वास्तव आहे दुर्दैवाने. मी खरं असं बोलत नाही नॉर्मली, पण माझा जरा धंगेकरजींचे मी सगळी भाषणं ऐकते आणि वाचते वर्तमानपत्रात, त्याच्यामुळे त्यांनी ज्या पुण्याच्या गोष्टी झाल्या तर जे काही सत्ता व्हावी ती सर्वसामान्य मायबाप जनतेच्यासाठी व्हावी एवढीच माफक आमची अपेक्षा आहे. कारण आपले केंद्र सरकारचे 3 का 4 महाराष्ट्रातले
सहा.
टोटल 7 मंत्री
सहा, इन्क्लुडिंग Athawale sir, including Ramdas Athawale
मंत्री 6 मंत्री झालेले आहेत. एक पण त्या सगळ्यांना आमच्या सगळ्यांच्या वतीने मनापासून शुभेच्छा आहेत आणि त्यांनी महाराष्ट्रासाठी काहीतरी करावं पार्लमेंटमध्ये एवढीच आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
आणि आठवले साहेब.
सुप्रिया सुळे बोलून गेल्या, मात्र पहिल्यांदाच खासदार झालेल्या मुरलीधर मोहोळ यांना हे विधान चांगलं जिव्हारी लागलं. दिल्लीत असलेल्या मुरलीधर मोहोळ यांनी सुप्रिया सुळेंना सोशल मीडियाच्या माध्यमातून चांगलं सुनावलं. काय म्हणाले मुरलीधर मोहोळ पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सुप्रियाताई, शुभेच्छांबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. खरं तर जवळपास 40 वर्षानंतर जनतेतून निवडून आलेल्या पुण्याच्या खासदाराला मंत्रिपदाची संधी मिळाली, ही बाब समस्त पुणेकरांना गौरवान्वित करणारी आहे आणि पुण्याची राजकीय संस्कृती पाहिली तर याचं निखळ मनाने स्वागत अपेक्षित होतं. असो, पण या निमित्ताने आपल्या कवट्या मनोवृत्तीचं दर्शनही पुणेकरांना घडलं. ताई, आपली मळमळ आम्ही समजू शकतो. माझ्यासारख्या सामान्य घरातील कार्यकर्त्याला थेट केंद्रीय मंत्रिपदावर संधी मिळणे हे आपल्यासारख्या सोन्याचा चमचा घेऊन जन्मलेल्यांना लवकर पचनी पडणारे नाही. त्यामुळे आपली टिप्पणी स्वाभाविक मानतो. उरला प्रश्न ठेकेदारांचा, तर ठेकेदार कोणी पोसले, कोणी मोठे केले, पुण्यातील आणि महाराष्ट्रात मोठे ठेकेदार कोणाचे पार्टनर आहेत हे अवघ्या महाराष्ट्राला माहीत आहे. त्यामुळे असल्या तकलादू टिप्पणी करून स्वतःचं हसं सोडून दुसरं काही होणार नाही.
रवींद्र धंगेकरांच्या भाषणाचा दाखला देत सुप्रिया सुळेंनी मोहोळ यांच्यावर टीका केली खरी, मात्र काही वेळातच सुप्रिया सुळे यांना त्याचं प्रतिउत्तर मिळालं. इतकंच नाही तर मुरलीधर मोहोळ यांनी सुप्रिया सुळे यांनाच प्रश्न विचारले. त्या प्रश्नांचे उत्तर सुप्रिया सुळे देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असो, तुम्हाला काय वाटतं, पुण्यात ठेकेदार पोचणारे राजकारणी कोण? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lokmat.com पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, Lokmat.com.